सोलापूर शहरातील शेळगी परिसरात रात्रीचा फायदा घेत कामावरून घरी निघालेल्या व्यक्तीला भर रस्त्यात अडवून मारहाण करून लुटणाऱ्या सराईत गुन्हेगाराला गुन्हे शाखा पोलिसांनी चोवीस तासाच्या आत गजाआड केलाय. नितीन विठ्ठल भोसले, वय अठ्ठावीस, राहणार सत्तावीस तीन संगमनगर, जुना विडी घरकुल, सोलापूर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्याकडून चोरी केलेला एकूण त्र्याऐंशी हजार सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत जोडभावी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल होता. गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाय महाडिक आणि पथकाला गुन्ह्यातील आरोपी नितीन भोसले हा विडी घरकुल येथील एका घरासमोर बसल्याची माहिती मिळाली. त्यांनी सापळा रचून त्याला अटक केली. त्याच्याकडून मोबाईल, मोटारसायकलीसह एकूण त्र्याऐंशी हजार सातशे रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कामगिरी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीनाथ महाडिक, पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगट, राजकुमार वायमारे, अभिजित वावगुडे यांनी केली आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.